दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या विकास कामे आणि अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईबाबत हिंदू एकता आंदोलन पक्षाने महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन दिलं आहे. या निवेदनात पक्षाने कुंभमेळ्याच्या तयारीसाठी सुरू असलेल्या कामांचं अभिनंदन करत कारवाई दरम्यान सामाजिक वातावरण तणावरहित ठेवावं अशी मागणी केली आहे. रामकुंड आणि पंचवटी परिसरातील ऐतिहासिक पुरातन मंदिरांचं संरक्षण करावं, तसेच कोणत्याही धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत याची प्रशासनाने काळजी घ्यावी असं पक्षाचं म्हणणं आहे. हिंदू एकता आंदोलन पक्षाने राज्य आणि केंद्रातील हिंदुत्ववादी सरकारच्या भावनेशी सुसंगत पद्धतीने निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी निवेदन देताना राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी, शहराध्यक्ष किरणसिंग पवार, युवा जिल्हाध्यक्ष प्रसाद बावरी, महिला शहराध्यक्ष सौ प्रियंका अहिरराव, राजेंद्र नेरकर, शहर सरचिटणीस मनोज मराठे, पंचवटी विभाग प्रमुख नितीन खैरनार, जिल्हा सरचिटणीस अतुल रायसिंग, उपाध्यक्ष उमेश पाटील, जुने Nashik महादू बेंडकोळे, द्वारका विजय पवार, विद्यार्थी एकता तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, Nashik.